नमस्कार, प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपलं स्वागत आहे. विदर्भासाठी दैनिक हवामान माहिती. सुरुवातीला सिनॉप्टिक माहिती बघू. 925 HPA wind चार्टमध्ये दाखवल्याप्रमाणे विदर्भावर येणारी हवा ही पश्चिमेकडून येत आहे आणि तसेच एक ट्रफ विदर्भावर दिसत आहे. तसेच चार्ट नंबर 2मध्ये सुद्धा विदर्भावर येणारी हवा ही उत्तर पश्चिम दिशेने येत आहे आणि एक ट्रफसुद्धा दिसत आहे. पुढील 3 दिवस हवामानाचा अंदाज. पहिल्या दिवशी 2 जूनला विदर्भामध्ये अमरावती, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात विरळ ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी 3 जूनला विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये हलका स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी 4 जूनला विदर्भामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात विरळ ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढील 3 दिवस हवामानाचा इशारा. पहिल्या दिवशी 2 जूनला विदर्भामध्ये गोंदिया जिल्ह्यात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. तर सर्व जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वाहण्याची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी 3 जूनला विदर्भामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वाहण्याची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी 4 जूनला विदर्भामध्ये भंडारा, नागपूर, गोंदिया आणि वर्धा जिल्ह्यात तसेच चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वाहण्याची शक्यता आहे. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज सविस्तरपणे चार्टमध्ये दिलेला आहे. कमाल तापमान पुढील 72 तासात कमाल तापमानात 2 ते 3 अंश सेल्सिअसनी घसरण होईल. त्यानंतर पुढील काही दिवसात कमाल तापमानात फारसा बदल होणार नाही. हवामान माहितीसाठी इंस्टाग्राम, ट्विटर, फेसबुक आणि यूट्यूबवर हवामान माहिती बघू शकता. धन्यवाद.